बघा मित्रांनो, अनुष्काची तयारी झालेली आहे. अशी कपडी खुश आहे ती गावाला जासाठी. आणि कसं हिला घरी गाडी नाही येऊन राहिली, तिकडं पेट्रोल पंपावर गाडी येऊन राहिली कार, त्या कारनं आता निघून राहिली आहे मित्रांनो. पहा, आणि आत्ता मित्रांनो किती वाजलेले आहे? साडेसात. आणि ते पण संध्याकाळचे मित्रांनो. अरे बापरे का, हा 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 पाया पडत युद्धावर चालली, युद्धावर.
युद्धावर चालली माझी मुलगी.
कोरोनाचा व्हायरस घ्यायची.
हा हा.
जेवण कर जाऊन.
बापरे का, अरे बापरे का, सुखी राह बेटा, सुखी राह, छान राह, छान ये.
खातो मी तुम्हाला. चला आता. मम्मी मी चालली, मी जातो. या दोघांना बाय करू दे बिचारे. पक्क चांगलं ठेव बरं. बाय करा, बाय अण्णा, बाय. तेरी जान कसम मैं जाऊंगी बनूं. चावी तो मेरे हवाले.
तर मित्रांनो आता आम्ही अनुष्काला तिथे नेऊन सोडून राहिलेलो आहोत गाडीनं. आता अनुष्का पण आमची गाडी चालवायला लागली, पण कसं संध्याकाळची वेळ आहे ना, त्याकरता नाही. तर मम्मीला बाय कर.
बाय.
चला मग बाय.
<laughs> मी एकटी जाऊ दे.
चल.